मामा चला.
बोला साहेब, कुणी जायचं?
हा, झेडपी. मामा, पंधरा तारखेला म्हैसमाळला जायचं होतो.
तिकडं आणि काय काम करतो बुवा?
हा, काही नाही, ते इलेक्शनच्या सुट्ट्या आहे ना, म्हटलं यावं फिरून.
इलेक्शनची सुट्टी?
हा.
अ, तुमच्यासारखे शिकले सवरले लोक असं करायला लागलं म्हणजे झालंच. अहो, हा निवडणुकीचा दिवस म्हणजे मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस नसतो, तर तो आपल्या अधिकाराचा दिवस असतो, जबाबदारीचा दिवस असतो. आपण एक दिवस जबाबदारी उचलली ना की पुढची पाच वर्ष त्या नगरसेवकाला आपण आपला जाब विचारू शकतो.
ते खरं आहे म्हणा, पण आता काय बूथ शोधा, मग नाव शोधा.
बघा, काळजी करू नका. तुम्ही इलेक्शन स्टेट इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर तुम्हाला तुमची सगळी माहिती मिळते.
अरे वा. <laughs> अं, पण मी असं ऐकलंय की यंदा चार ठिकाणी मतदान करायचे म्हणून.
चार ठिकाणी नाही, चार जणांना मतदान करायचंय. म्हणजे पूर्वी कसं होतं की एक वार्ड होता, त्या प्रभागामध्ये चार वार्ड आहेत, त्यामुळे त्या एका प्रभागामध्ये चार नगरसेवक असणार आहेत.
हा. पण असं का केलं?
अगदी सोप्या भाषेत सांगू, माझ्या रिक्षाच्या पुढच्या चाकाला वाटलं की रिक्षा माझ्यामुळेच चालते, तर शक्य आहे का ते?
हम्म. नाही.
म्हणून चार नगरसेवक, एका प्रभागामध्ये चार नगरसेवक, त्या सगळ्यांना आणि सगळ्यांसाठी, त्यामुळे चार जणांचं नेतृत्व.
वा रोकडे, तुमचा एवढा अभ्यास म्हटलं तर माझ्यासारख्या सुशिक्षित माणसांनी तर मतदान केलंच पाहिजे.
अहो, केलंच पाहिजे. येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्याला हा मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. तुम्ही, मी आणि आपण सर्वांनी.
वोट कर, वोट कर, वोट कर Chhatrapati Sambhajinagar.